छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये महानगरपालिकेने कोणतीही नोटीस न देता दुकानावर कार्यवाही केली असून ही कार्यवाही केल्यामुळे अनेकांचे व्यवसाय बंद पडले म्हणून नागरिकांनी प्रशासनाच्या विरोधात मुकुंदवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन केले. अतिक्रमण हटवण्याआधी योग्य मोबदला किंवा पुनर्वसन द्यावे अशी मागणी अतिक्रमणधारकांकडून केली जात आहे. तसेच अनेक वर्षापासून राहत असलेल्या जागेवर अचानक कार्यवाही केल्यास अनेक गरिबांचे संसार उघड्यावर पडले असून त्यामुळे प्रशासनाने मानवी दृष्टिकोन ठेवून कार्यवाही करावी अशी भावनाही व्यक्त केली जात आहे. यासाठी अतिक्रमणधारकांनी मुकुंदवाडीत आंदोलन केले.
आले यांनी आम्हाला नोटीस नाही दिली, काहीच नाही दिली सर. हे आम्ही आम्ही हाता पोटावरचे लोक हात आम्ही रोजगार रोजगार काम करतोय सर. आणि आमची रोजीरोटी यांनी अचानकच येऊन सनी आमचं मसाल्याचं कांडप आहे आमचं, यांनी अचानकच येऊन आमचं धडाधड घर पाडले तर आम्ही सगळे उघड्यावर आलो सर. लेकरं बाळांनी काय करावं सर आमच्या? हा? मोठमोठ्या मशिनरी कुठं ठेवणार सर? आणि माझं त्याच्याशिवाय काहीच नाहीये. मी मी अक्षरशः रोडावर आलेले सर. हा? मी टॅक्स भरते, तो अधिकारी म्हणतो आम्हाला टॅक्सची गरज नाहीये सर. हा, तो असा म्हणायला लागला चार लोकांमध्ये, हा तुम्ही कशाला भरताय म्हणे. हा? हा? लोकांचं कर्ज, आमची मागणी मला मोबदला द्यावा. हो, माझ्या घराच्या मला घराच्या बदले घर द्यावा. आम्हाला अपेक्षा जास्त नाहीये. माझी रोजी रोटी मला परत चालू करून द्यावी यांनी.
आमदार अनुप अगरवाल यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, मी आमदार झाल्यापासून धुळे शहरात सुरू असलेल्या विकास कामांना विरोध करण्याचे, खास करून छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला विरोधकांचे कारस्थान करत धुळ्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नेत्यांनी आणि माजी आमदार अनिल गोटे यांनी न्यायालयात याचिका दाखल केली. मात्र मेहरबान धुळे न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळल्याने त्यांना सनसनीत चपरक बसली असून यात रयतेचे राजे असलेले छत्रपती स्मारक मोठ्या उत्साहाने दिमाखदारपणे भव्य स्वरूपात पूर्ण होईल. तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेत्यांनी जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला असून त्यांना आता जनताच उत्तर देईल. विरोधकांना आणखी कुठे जायचं असेल तर खुशाल जावं असे आवाहन आमदार अनुप अगरवाल यांनी केले.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, मानाचा मुजरा या महाराष्ट्राच्या राजांना. आज मेहरबान न्यायालयाने या ठिकाणी जे उबाठा सेनेचे काही नेते या स्मारकाच्या विरोधात कोर्टात गेले होते, त्यांचे आरोप होते का या ठिकाणी आम्ही म्हणजे वैयक्तिक मी या ठिकाणी माझं ऑफिस करणार आहे, परंतु माझे स्वतःचे तीन चार ऑफिस आहे, मला अजून ऑफिसची गरज नाही. मी आजपर्यंत या शहराचा सालदार झाल्यानंतर फक्त कोणी नेते मंडळी असले आले असतील तेव्हाच रेस्ट हाऊसमध्ये गेलेलो आहे. कधीच रेस्ट हाऊसमध्ये मी मिटिंगा घेत नाही, कधी रेस्ट हाऊसमध्ये सुद्धा जाऊन बसत नाही. तर मी छत्रपतींच्या या स्मारकाच्या नावाने माझं कार्यालय त्या ठिकाणी बांधेल असं नीच कृत्य मी माझ्या उभ्या आयुष्यात लोकांसारखं करू शकत नाही. दुसरं, नंतर एक आरोप करण्यात आला, ही जागा खाजगी आहे, ही बाजूची जागा जी मनोहर थिएटरवाल्यांची, या जागेचा संदर्भ या जागेला देण्यात आला, ते सुद्धा त्यांना माहिती नाही. ते सुद्धा ते त्या ठिकाणी उबाठा सैन्याने खोटं बोलले आणि कोर्टात गेले, युक्तिवाद स्वतः केला. मला हे समजत नाही का या शहरात.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे सध्या चिन्हच काय, नाव पण नाही आणि फक्त त्यांच्याकडे दहाच आमदार आहेत. तसेच शिंदेची शिवसेना आहे, त्यांच्याकडे आता चिन्हही कोर्टाने मान्य केलं असून नाव पण शिवसेना शिंदेनाच मिळालेलं आहे. पंचेचाळीस आमदार सुद्धा शिंदेकडेच आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे काय आहे? आता तरी त्यांची परिस्थिती अजूनच नाजूक झाली असून खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच आहे, हे कोर्टाने मान्य केलंय. तर अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी भुसावळ येथे जागतिक योगा दिनानिमित्त आले असता पत्रकारांशी बोलताना दिली.
आता उबाठा उबाठा ना उबाठा यांच्याकडे तर चिन्ह पण नाहीये, नाव पण नाहीये, काही नाही त्यांच्याकडे. शिंदेचीच खरं सेना आहे, शिवसेना आहे, त्यांच्याकडे आता चिन्हही कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे, सर्वोच्च न्यायालयाने. नाव पण त्यांना ते त्या ठिकाणी शिवसेना त्यांना मिळालेलं आहे. सगळ्यात जास्त आमदार पंचावन्न पैकी पंचेचाळीस आमदार त्यांच्याकडे त्या ठिकाणी आहेत. उबाठाकडे आहे काय? दहाच आमदार त्यांच्याकडे. आणि आता त्यांची परिस्थिती अजून नाजूक झालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे कोर्टाने शिक्कामोर्तब केलेलं आहे, आम्ही म्हणतो म्हणून नाही, ही खरी शिवसेना ही शिंदेचीच.
काल संघाचा कार्यक्रम.
बीडच्या आष्टी तालुक्यातील श्री क्षेत्र गहिनाथगडच्या पालखी सोहळा पंचवीस तारखेला पंढरपूरकडे प्रस्थान करणार असून या पालखी सोहळ्याची दिंडी मार्गेचा मार्ग खडतळ आहे. वनवेवाडी घाटातून हा पालखी मार्ग जातो, परंतु या पालखी मार्गाची मोठी दुरावस्था असून पावसामुळे डोंगरातील दरड कोसळली तसेच झाडे झुडपे रस्त्यावर आल्याने मार्ग खडतळ बनलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पालखी सोहळ्याचा मार्ग सुखकर केला जाईल असा शब्द दिला होता. त्यामुळे पालखी सोहळ्याला सुरुवात होण्यापूर्वी फडणवीस यांनी पालखी मार्गाचा प्रश्न मार्गी लावावा असं साकडं वारकऱ्यांनी घातलं आहे.
एकच प्रार्थना आहे की बुवा आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री साहेब ह्यांनी थोडा शब्द तर दिलता आम्हाला, तेच करणार आहेत हा रस्ता तर. पण आमचं असं म्हणणं आहे, आता एक दोन दिवसावर दिंडी यायला लागली तर त्यांनी आमची एक दखल घ्यावा. गाठा डगर कोसळली, दगडं पडलेत, वयोवृद्ध माणसाला नीट चालायला येत नाही. त्यांनी तेवढी आमची साफसफाई तात्काळ करून द्यावी. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री पण पंढरपूरला येणार आहेत, आम्ही त्यांच्यातच वारकरी म्हणून त्यांच्याबरोबरच सोबत राहणार आहेत. तरी त्यांनी आमचा तात्काळ ह्या दोन दिवसात आमच्या रस्त्याची दखल घ्यावा.
जळगाव सराफा बाजारात सोने आणि चांदीने आतापर्यंत विक्रमी उच्चांक गाठला असून दोन्ही धातूत दरवाढीची जणू स्पर्धाच लागली आहे. दोन्ही धातूंनी लाखांचा टप्पा ओलांडला असून आता या दोन्ही धातूंनी ग्राहकांना दिलासा दिलाय. जळगावच्या सराफा बाजारात सोने सहाशे रुपयांनी तर चांदी चार हजार रुपयांनी घसरली. सोन्याचे दर अठ्ठ्याण्णव हजार नऊशे रुपये प्रति दहा ग्राम तर चांदीचे दर एक लाख पाच हजार रुपये किलोवर आले आहे. गेल्या काही दिवसातील ही मोठी घसरण मानण्यात येत आहे. तर काही दिवसात पहिल्यांदा सोने आणि चांदीच्या दरात घसरण झाल्याने ग्राहकांना दिलासा मिळालाय. सोने आणि चांदीतील घसरणीचा फायदा घेण्यासाठी ग्राहकांनी दिवसभरात गर्दी केली होती. युद्धामुळे वाढलेल्या दरांना कुठलाही आधार नसल्याने दरात घसरण झाल्या असल्याचं व्यावसायिकांचं म्हणणं आहे. देशाच्या तिजोरीत प्रत्यक्ष कर संकलनाचा वाटा सतत वाढत असून आर्थिक वर्षाच्या ऐंशी दिवसाच्या सरकारने दिलेल्या डेटावरून ही बाब स्पष्ट होत आहे. तर दुसरीकडे कॉर्पोरेट कर आणि बिगर कॉर्पोरेट करामुळे सरकारच्या तिजोरीत वाढ झाली. यामुळे सरकारी तिजोरीला मोठा फायदा झाला आहे. आगाऊ करातही वाढ दिसून आली, तसेच परताव्यामध्ये चांगलीच वाढ दिसत आहे. आकडेवारी पाहिली तर ही वाढ अठ्ठावन्न टक्के आहे असं मत तज्ज्ञांकडून व्यक्त होत आहे. ट्रकमधून गोवंशाच्या माशाची वाहतूक केली जात असल्याची माहिती मिळाल्याने चोपडा शिरपूर रस्त्यावर पोलिसांनी ट्रक थांबवून तपासणी केली असता सदर ट्रक चालकाने म्हशीचे कातडेचे सदर ट्रक चालकाने म्हशीचे कातडे असल्याचं सांगितलंय. त्या ट्रकमध्ये प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये म्हशीचे गोवंश आधी जनावरांचे अर्धवट मांस असलेले कातडे आढळून आली असून त्यात काही जनावरांच्या कानाला टॅग लावलेले होते. सदर ट्रकचे वजन केले असता चौतीस हजार नऊशे सत्तर एवढे वजन असून ट्रकची किंमत वीस लाख रुपये तर कातड्यांची किंमत सात लाख रुपये असे एकूण सत्तावीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चोपडा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचं पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले. कल्याण शीळ रोडवरील पालवा जंक्शन येथील रेल्वे उड्डाण पुलाच्या कामावरून आता राजकारण पुन्हा चांगलंच तापलं असून या पुलाच्या उद्घाटनाच्या तारखा वारंवार दिल्या जात असल्या तरी प्रत्यक्षात उद्घाटन होत नसल्यामुळे ठाकरे गट आक्रमक झाला आहे. कल्याण ग्रामीण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी थेट सत्ताधिकाऱ्यांना खोटारडे लोक फक्त तारीख देऊन लोकांची दिशाभूल करत असल्याची टीका केली आहे.
पुन्हा एकदा पुन्हा पुन्हा एकदा डोंबिवलीकरांसाठी तारीख पे तारीख. आज काही लोकांनी तारीख दिली होती की आज पलावा पुलाचं आम्ही उद्घाटन करू, पण आज तीही तारीख पुढे गेलेली आहे. डोंबिवलीकर असतील, डोंबिवलीतून वाशीला जाणारे नागरिक असतील, या नागरिकांची म्हणजे जी हिरमोड आहे ते आज सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी केलेलं आहे. वारंवार तारखा देऊन या पुलाचं उद्घाटन होईल असा दिलासा लोकांना देण्याचा प्रयत्न करतात, पण हे सगळे खोटे लोक आहेत आणि हे तारखा देऊन लोकांची दिशाभूल करतात असं माझं म्हणणं आहे.
नाशिकचे शेतकरी, आदिवासी बांधव, बचत गट, विविध कलाकार यांच्या वस्तूंच्या विक्रीसाठी कलाग्राम उपलब्ध करून देण्यात येणार असून हे कलाग्राम अतिशय चांगलं सुव्यवस्थित राहण्यासाठी नाशिक जिल्हा परिषदेकडे हस्तांतरित करण्यात येईल. पुढील काही दिवसात कलाग्राम हे नाशिकमधील अतिशय महत्त्वाचं पर्यटन केंद्र होईल अशी माहिती राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी अधिकाऱ्यांसमवेत कलाग्रामाच्या कामाची पाहणी केली असता यावेळी माजी खासदार समीर भुजबळ देखील उपस्थित होते. अहमदाबाद विमान दुर्घटनेत बदलापूर येथील रहिवासी आणि एअर इंडियाच्या प्रवासी विमानात क्रू मेंबर म्हणून कार्यरत असलेले दीपक बाळासाहेब पाठक यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण बदलापूर शहरात शोककळा पसरली असून दीपक पाठक यांचं पार्थिव त्यांच्या बदलापूर येथील राहत्या घरी आणण्यात आलं होतं. याच वेळी त्यांचे आई वडील, बहीण, मित्र मैत्रीण, इतर नातेवाईक तसेच शहरातील लोकप्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असून सर्वांच्याच डोळ्यात अश्रू आणि मनात हळहळ होती. त्यानंतर दीपक पाठक यांच्या पार्थिवावर बदलापूर येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. शिवकालीन इतिहासाची साक्ष सांगणाऱ्या दुर्गाडी किल्ल्यांच्या पायथ्याशी भटाळे तलाव अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला असून या तलावावरील अतिक्रमण तात्काळ काढण्यात येऊन हा तलाव महापालिकेकडे हस्तांतरित करून तलावाची स्वच्छता करावी, अन्यथा शिवसेना भटाळे तलावात जेसीबी आणि पोकलीन घेऊन स्वतः अतिक्रमण काढून तलावाची स्वच्छता करेल असा इशारा शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख रवी पाटील यांनी प्रांत अधिकाऱ्यांना दिला आहे.
कल्याण शहरामध्ये अनेक तलाव आपले जे आहेत की ते कल्याण शहराला पाणी पुरवठा एके काळात करत होत करत होते. अशातलाच एक दुर्गाडी किल्ल्याच्या पायथ्याशी एक भटाळे तलाव म्हणून आहे, त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे. मी आयुक्त महोदय आणि उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांतसाहेब यांना पत्र दिले की ती जागा शासनाची आहे, शासनाने तातडीने ती महापालिकेच्या ताब्यात देऊन महापालिकेने त्याचा ताप तातडीने विकास कार्यासाठी निविदा काढाव्यात आणि तिथं जे असलेले अतिक्रमण आहेत ते हटवून भटाळे तलाव हा पुनर्जीवित करावा, जेणेकरून ह्या शहराचं सौंदर्य वाढवण्याचं काम ते करणार आहे. जर ह्या आम्ही दिलेल्या पत्राचा विचार सहानुभूतीपूर्वक केला गेला नाही तर शिवसेना पक्षातर्फे त्या ठिकाणी पोकलँड जे सी बी घेऊन जाऊन आम्ही स्वतः भटाळे तलावाचं काम सुरू करू. ही त्यांना आम्ही एक डेडलाईन देतो की त्यांनी आम्हाला एक वेळ द्यावी, या वेळेत आम्ही हे कामाला सुरुवात करू.
नवी मुंबईतील ए पी एम सी बाजारात फळांचे दर वाढले असून सतत सुरू असलेल्या पावसामुळे हे दर वाढले असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितले. ड्रॅगन फ्रूट दीडशे रुपये किलोवर गेले, त्यामुळे ग्राहक आता चिंतेत आहे. पावसाळा सुरू असेपर्यंत दर असेच राहतील असे देखील व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे.
ड्रैगन फ्रूट डेढ़ सौ,
आम का?
आम का केसर डेढ़ सौ, दशहरी चालीस रुपया, लंगड़ा चालीस रुपया।
बारिश की वजह से क्या मतलब आ, कुछ असर पड़ रहा है?
बहुत असर पड़ रहा है,
माल का आवक वगैरह कितना है?
वहाँ आवक बहुत ज़्यादा है,
ग्राहक ले रहे हैं?
ग्राहक ले रहा है, सस्ता मांग रहा है।
सायन पनवेल मार्गावर पनवेलच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यांवर कळंबोली जंक्शन येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्याने वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी सिग्नल क्रॉस करण्यासाठी वाहन चालकांना सुमारे दहा मिनिटं किंवा त्याहून अधिक वेळ वाहतूक कोंडीत थांबावे लागते. यामुळे प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. अशाच ताज्या आणि नव्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.